भेळ फार छान आहे, पॅकिंग पण फार छान केलेली आहे आणि एकदा खाऊनच बघा, मला स्वतःला फार आवडली, तुम्हाला पण नक्की आवडणारच. आणि किंमत काहीच नाहीये. कोणाला होलसेलमध्ये जर पाहिजे असेल तर या भाऊशी नक्की कॉन्टॅक्ट करा. ऑल महाराष्ट्र डिलिव्हरी, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये जाईल ना कुठे पण. स्वतःचा याचा कारखाना आहे, मोठं प्रोडक्शन आहे. आणि ही माऊली भेळ आहे, आपल्या इथलचंच प्रोडक्शन आहे संगमनेरचं. आणि भेळ ही खरोखरच इतकी छान आहे. हा माझा मित्र आहे, याचं स्वतःचं प्रोडक्शन आहे. यांनी मला स्वतः सॅम्पल दिला होता खायला. हा म्हणतो तुझ्या दुकानामध्ये ठेव, पण आता माझ्या दुकानात एवढी जागेचा अभावामुळे ना तुम्हाला डायरेक्ट याचा कॉन्टॅक्ट नंबर देतो. जर याची पावशेरचं पॅकिंग आहे बरोबर, आणि ज्यांनी ज्यांनी दिली त्यांनी खरंच तारीफच केली आहे.
पावसाळा.
तुम्ही नक्की एकदा खाऊन बघा, मग बाकीचं विकायला पाहिजे तर विकत पण मिळेल. होलसेल किमतीत जर तुम्ही दुकानदार असाल तर तुम्हाला होलसेल किमतीत पण मिळणार आहे. जर तुम्ही ग्राहक पण असाल तर तुम्हाला इतरांपेक्षा व्यवस्थित किमतीमध्ये या भाऊकडे मिळणारच आहे. तर भाऊ, आपलं हा याचं प्रोडक्शन कुठे आहे, कोणत्या गावाला आहे?
जाखोरीमध्ये
जाखुरीमध्ये. जर कोणाला जर क्वांटिटी जर जास्त असेल त्याला पोच केली जाईल, पोच केली जाईल.
पोच केलेली.
आणि अजून काही तुमच्या भेळीविषयी काही कधीपासून चालू केलंय, अजून संगमनेरमध्ये कोणाकोणाला दिलेलं आहे?
भेळ चालू करून आपल्याला 2 वर्ष झाले आहेत. संगमनेरमध्ये 2 ठिकाणी आहेत. पुणा, मुंबई, राजस्थान अशा सारख्या पण ठिकाणी आपण ट्रान्सपोर्ट करतोय.
हा, त्यांचा माल म्हणजे पुणा मुंबईला पण जातोय. आणि बरं ठीक आहे, ते जातोय जातोय, पण एवढंच आहे का तुम्ही एकदा नक्की खाऊन बघा. जर आवडली तर नक्कीच खाली या कमेंटमध्ये नक्की टाका का तुम्हाला ही भेळ कशी वाटली. आणि जर ज्याला पाहिजे तर तुमचा नंबर सांगा.
9823572812.
ठीक आहे, या नंबरला कॉन्टॅक्ट करा. जर ज्याला क्वांटिटीमध्ये पाहिजे तर क्वांटिटीमध्ये पण मिळेल. ज्याला एक पीस पाहिजे का सुरुवातीला आम्हाला एक पीस सॅम्पल पाठवा का आम्ही त्याशिवाय ऑर्डर नाही देता येणार, त्याला कुरिअर करून देऊ. ठीक आहे, फक्त ते भेळीचं चार्जेस आणि कुरिअर चार्जेस तुम्हाला पहिले पेड करावं लागेल.
भेटून जाईल.
ठीक आहे, तर ऑल महाराष्ट्रामध्ये मिळेल, काही हरकत नाही. आणि याची समजा एक्सपायरी किती दिवसाची आहे?
2.5 महिने.
2.5 महिन्याची एक्सपायरी असते याला. ठीक आहे, तर बाकीचे जो नंबर दिला आहे त्या नंबरशी तुम्ही बाकीचे डिटेल्स विचारू शकता. ठीक आहे.